नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Saavi's Kitchen आणि फूड रेसिपीजमध्ये आज आपण बनवणार आहोत लसुणी फ्लेवरमध्ये पालक मटरची भाजी, म्हणजेच लसुणी पालक मटरची अतिशय सोपी आणि झटपट अशी रेसिपी. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. ज्यासाठी मी एक जोडी पालक घेतला आहे, त्याचे मागचे थोडेसे देठ कट करून मग तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता एका टोपामध्ये पाणी घेऊन आणि पाव चमचा मीठ घेऊन मी यामध्ये हा पालक उकळून घेणार आहे. पालक उकळण्यासाठी किंवा शिजण्यासाठी अगदी तीन ते चार मिनिटं लागतात. इथे अशा पद्धतीने गॅसची फ्लेम हाय करून मी या गरम पाण्यामध्ये हा पालक तीन ते चार मिनिटांमध्ये शिजवून घेतलेला आहे. आता हा पालक शिजल्यानंतर हा मी एका गाळणीवर काढून मग त्यातलं एक्स्ट्रा पाणी जे आहे ते काढून घेणार आहे आणि पालक थंड होऊ देणार आहे. पालक थंड झाला की त्याला मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहे. आणि हा पालक वाटत असतानाच यामध्ये मी दोन मिरच्यासुद्धा टाकून घेतलेल्या आहेत. इथे अशा प्रकारे पालक बारीक वाटून झालेला आहे. आता फोडणीसाठी एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतला आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये एक चमचा जिरं टाकून घेतलेला आहे. जिरं तेलावर टाकल्यानंतर एक चमचा बारीक केलेली लसूण आणि एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा आपण तेलावर टाकणार आहोत. आता जिरं, कांदा आणि लसूण या तेलावर एक मिनिटासाठी परतून घेतलेली आहे. यानंतर सुक्या मसाल्यांमध्ये पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा जिरे पावडर घेतलेली आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून हे सर्व आपण दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घेणार आहोत. दोन मिनिटभर हे सर्व पदार्थ बारीक गॅसवर परतून घेतल्यानंतर आपण जो पालक शिजवून आणि बारीक करून घेतलेला आहे हा आपण यामध्ये टाकणार आहोत. हा पालकसुद्धा या सर्व मसाल्यांबरोबर आपण एक मिनिट परतणार आहोत. यानंतर ताजे आणि स्वच्छ धुतलेले एक वाटी मटर आपण या पालकावर टाकून ते सुद्धा परतून घेणार आहोत. मटरसुद्धा आपण तीस ते चाळीस सेकंद परतून किंवा मिक्स करून घेणार आहोत. आता यामध्ये चवीप्रमाणे किंवा अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचा आहे. पालक शिजवत असताना मी अर्धा चमचा मिठाचा वापर केला होता, त्यामुळे मी इथे मीठ कमी वापरलेला आहे. यानंतर आपण ज्या भांड्यामधून पालक बारीक वाटून घेतला होता त्याच भांड्यामध्ये मी पालक शिजवलेलं पाणी एक ग्लास पाणी इथे वापरते आहे. ज्या पाण्यामध्ये आपण पालक शिजवून घेतला होता तेच पाणी वापरलं तर आपली जी भाजी आहे हिची चव अजून वाढते. यानंतर भाजीला रेस्टॉरंट स्टाईल किंवा ढाबा स्टाईल टेक्स्चर म्हणजेच घट्टपणा आणि चव येण्यासाठी मी इथे दोन चमचे दह्याचा वापर करते आहे. यानंतर या भाजीला एक छोटी किंवा छानशी उकळी आली की यामध्ये आपण अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा कसुरी मेथी वापरणार आहोत. यानंतर भाजी चमच्याने एकदा पुन्हा मिक्स करून मग आपण यावर झाकण ठेवून ही भाजी पाच ते सात मिनिटं शिजवून घेणार आहे. भाजी आपण बारीक गॅसवर शिजवून घ्यायची आहे. पाच मिनिटांनंतर मी इथे झाकण काढून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकता इथे आपली भाजी शिजलेली तर आहेच, पण छान अशी घट्टसुद्धा झालेली आहे.
आता यावर एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. कोथिंबीर टाकून भाजी पुन्हा एकदा चमच्याच्या सहाय्याने आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि अशाच पद्धतीने आपली ही सोपी आणि सुंदर अशी चविष्ट भाजी इथे बनवून तयार झालेली आहे, जिला आपण आता मस्त असा Lahsuni Tadka देणार आहोत. ज्यासाठी मी इथे फोडणीचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा तेल टाकलं आहे, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. त्याचबरोबर त्यावर मी घेते आहे एक चमचा बारीक केलेली लसूण, एक लाल मिरची आणि अर्धा चमचा लाल तिखट. आता ही मस्त आणि चरचरीत अशी फोडणी आपण जी भाजी सर्विंग बाउलमध्ये काढली आहे त्याला देणार आहोत. बघा, अतिशय सोप्या पद्धतीने आपली इथे लसणी पालक मटरची भाजी बनून तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ही झटपट आणि चविष्ट भाजी बनवून तिचा आस्वाद घ्या आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.